बापरे, गळा डायरेक्ट भरेल वाटतोय मम्मी.
9 तोळ्याचं गंठन. ताईंनी भरपूर पापड घेतले उडदाचे. <laughs> बरा बरा. आवडतं का तुम्हाला पण असं? व्हिडिओ मध्ये घेते मी.
आम्ही खास जेलरोडून आलो तुमचं पापड आणि मसाले घ्यायला.
हा, नाशिकवरून आलाय ताई, त्यांना भेटायचं होतं. पापड मसाले पण घेतले भरपूर. आणि हे खारका फोडताय दोघ जण, पूजा आणि पूजाचे पप्पा. ड्रायफ्रूट लाडू पण घ्यायचे, घ्या.
छान वाटलं ताईंना भेटून, आनंद झाला आम्हाला पण.
वडील आले होते पापड घेऊन. मस्त इथे ना मी गरमागरम मुगाचे धिरडे थालीपीठ बनवते, ते पण मस्त साजूक तुपामध्ये. पाऊस आला. पूजाला सांग बाहेरचे कपडे काढायला. ए रे रे पावसा, पैसा झाला खोटा, म्हणा पुढे. पाऊस आला मोठा. 4 दिवस चांगलं कडाक्याचं ऊन पडलं, आज जोरदार पाऊस सुरू झाला. समजतच नाही उन्हाळा आहे की पावसाळा सुरू झालाय. जून महिना लागलाय ना, पावसाळाच लागलेला आहे. आता पावसाळा सुरू झाला आणि मस्त गरम गरम काहीतरी खावंसं वाटतं ना, मोमोज करून बघा, खूप छान झालेले आहे. आम्ही काल केले होते. मी व्हिडिओची एडिटिंग करते, व्हॉइसओव्हर करते रेसिपीची, पण पावसाच्या आवाजामुळे ना बंद ठेवली, कारण पावसाचा आवाज येतोय त्यामध्ये. पण छान वाटतं असं पाऊस आल्यानंतर. पूजाने काय बनवलं?
मुगाच्या डाळीचा खिचडी भात.
गरम गरम मुगाच्या डाळीची खिचडी बनवली. पप्पांचं झालं का खाऊन?
तू पण घे ना थोडं.
जे ब्लॉग बघते का पूजा? पूजाने काय केलंय? एवढा केला, राहुलला दिला का? पूजाने मला पावसात आणलंय, पावसात मामाच्या घरी आले मी माहेरी. किती भारी गुलाबाचे फुलं झाले पाहि ना, मस्त झाले ना, एकदम फ्रेश टवटवीत. इकडं पण गुलाबाचं फुल आहे.
अंशु आता तेवढंच राहिलं का?
मम्मी, तिच्या जीवावर तुला एवढं एवढंच भेटतंय खायला.
तेवढंच काय नाही तर ते खाऊ नको परत.
काय हो पप्पा? हो, पप्पाला सफारी पण भारी दिसतं बरं का. ती कटिंग बिटिंग.
चहा बनवलाय का?
हो.
अरे वा.
5 वाजले ना आता, सगळ्यांना चहा.
तुला मी बिस्किट आणायला सांगितलं होतं ना, तू काय आणलं? पोंगे? मग चहात बुडून खायचे का पोंगे आपल्याला?
हा.
बिस्किट नाही आणलं तू? बरं ठीक आहे.
मला आवडते.
आवडतं का तुला पोंगे? ठीक आहे ठीक आहे. जयाताईंनी मस्त चहा बनवला.
माझ्या दूध.
तुला दूध चहात नाही खायचा का पोंगा?
दूध म्हणजे चांगलं राहते.
दूध म्हणजे चांगलं असतं. खूप हुशार झाले अंशु बरं का. आता अर्चना गेली आहे शिवला आणि आरुषला आणायला गेली ना स्कूलमध्ये.
हो.
आणि येता येता थोडासा भाजीपाला पण आणणार आहे ती. आता किती वाजले ग? 4 5 वाजले.
5. 5 वाजले.
जयाने आमच्यासाठी सर्वांसाठी चहा बनवला. या चटण्या बनवल्या आहे का?
हो.
हां. तर तुम्ही सर्वांनी मला विचारलं होतं, म्हणजे बऱ्याच ताईंनी विचारलं होतं, आई अर्चना आता चटण्या बनवत नाही का? तर त्यांनी चटण्या बनवायला सुरुवात केलेली आहे, कारण वेपर्स, चकली, उपवासाचे पदार्थ त्या बनवायच्या, पण पाऊस पडतोय ना बाहेर, तर ते पदार्थ बनवणं बंद केलं आहे आणि आता चटण्या
मला दे ना जया.
ए गरम आहे, गरम आहे.
सुरू केल्या आहे. थांब ग, तुला दूध देणार आहे.
मला गरम.
थांब थांब, दूध देणार आहे तुला. गॅस चालू आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, मागच्या वर्षी पण हिवाळ्यामध्ये ना आईने अर्चनाने खूप साऱ्या चटण्या बनवल्या होत्या आणि खूप मस्त चवदार अशा चटण्या झालेल्या होत्या. खुरसणीची, तिळाची, शेंगदाणा, लसूण चटणी, जवस चटणी, खोबरा चटणी, 5 ते 6 प्रकार चटण्यांचे त्यांनी बनवले होते आणि ते व्हिडिओ पण आहे, तुम्हाला पाहिजे असेल ना तर नक्की माझे जुने व्हिडिओ बघा. मी रील पण टाकलेली, शॉर्टवरती चटण्यांची रेसिपी पण टाकलेली आहे. तर त्याच पद्धतीने आईने इथे चटण्या सकाळी बनवल्या, त्यांना घरात खायला बनवल्या, पण म्हटलं चला दाखवून देऊ तुम्हाला. जर कोणाला घ्यायच्या असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे सागर भाऊचा, सागर दादाचाच व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती ऑर्डर करू शकता. आता चटण्या दाखवते मी तुम्हाला. इथे ना 3 प्रकारच्या ह्या चटण्या ठेवलेल्या आहे. ही खुरसणी चटणी आहे, खुरसणीला अजून काहीतरी म्हणतात. ही तिळाची चटणी आणि ही शेंगदाणा चटणी आहे. 3 प्रकारच्या चटण्या तिने केलेल्या आहे, खोबऱ्याची, तिळाची, खोबऱ्याची आणि लसूण चटणी नाही केली. चला दिला का चहा? चांगला उकळू दे.
अंशुला आहे ना चहामध्ये पोंगे खूप आवडले. मस्त चहामध्ये ना पोंगे बुडवून बुडवून खाते ती. बिस्किट पण आहे. आणि जयाताईंनी पण माझ्यासाठी तिच्यासाठी पुन्हा चहा बनवला. आधी बनवला होता तो संपला, नंतर दोघींसाठी मग तिने थोडासा वाढवला. फुलपात्रामध्येच आणला तिने दोघींना चहा. आणि बऱ्याच ताई बोलल्या की जयाताईंच्या घरी काही प्रॉब्लेम आहे का, तर असं काही नाही की खूप मोठा प्रॉब्लेम आहे. कोणाच्याही घरामध्ये काहीतरी पर्सनल वादविवाद असतात, तर तुम्ही प्लीज ते विचारू नका, कारण आम्हाला पण ते सांगायला आवडणार नाही. आणि सध्या आता उडदाच्या पापडांचा बिझनेस जोरात चालू आहे आईच्या घरी. जयाताई त्यामध्ये थोडीशी हेल्प करते. आणि हे उडदाचे पापड हाताने लाटलेले, एकदम पातळ, तळ हातापेक्षाही मोठा. खूप साऱ्या ताई घरी येऊन पण पापड घेऊन जातात आणि कुरिअरने पण आम्ही देतो. 550 रुपये शेकडा, म्हणजे 100 पापड. तर त्यासाठी पण सागर भाऊचाच नंबर आहे, त्यावरती तुम्ही मेसेज करू शकता ऑर्डर करण्यासाठी. कुरिअरने तुम्हाला घरपोच हे पापड येऊन जातील. आणि 12ही महिने आपल्याकडे उडदाचे पापड, मसाले, लाडूच्या ऑर्डर चालूच राहतील. आणि आता चटण्या चालू राहील, आई आणि अर्चना बनवणारी चटण्या, तर त्याही तुम्ही मागवू शकता. लाडू आणि मसाल्यासाठी राहुल दादाचा नंबर असतो. पापड लाटण्यासाठी पण एक दोन ताईंना लावलेले आहे, त्या पण लाटून देतात आणि जया, अर्चना त्याही लाटतात. त्यांना जसा वेळ मिळेल तसा लाटतात आणि सुकवतात. येऊ ना मी आता. बाय बाय. बाय कर सर्वांना.
केव्हा आहे बड्डे?
रात्री ये.
11:30ला.
हां.
आणि जर केक कापला तो?
मी तुला घ्यायला येईल ना.
द्यायला.
झालं का?
मग मग फर्स्ट आण.
पूजा, हा डब्बा घे, मामीकडचा डब्बा.
बर.
अगं तिला पर्स आणले मी, तिला देणार आहे मी नवीन पर्स, मोठी आहे.
हा का?
हम्म.
नाही का?
आता ही जुनी झाली.
लागल त्याच्यात ठेवायला.
हा.
हो, थांबा ना.
येईल नंतर आता परत.
वाचायचंय का?
हा, आता वाचायचे 7:15.
तिला वाचायचंय ना पोथी. येऊ का? बाय कर.
बाय.
Bye bye. पूजा तिच्या घरी गेली, 15-20 मिनटं शिवलीला अमृताचा अध्याय वाचला. त्यानंतर ती आणि मी, आम्ही दोघी पण आता आलोय महावीर ज्वेलर्समध्ये.
कमरेचा.
पूजाला काहीतरी घ्यायचंय, तिनेच आणलंय मला.
ते बघू काय काय चाललंय काय नाही. लय दिवसाचं गेलो नाही सोनाराच्या दुकानात. काय बघायचं? असं काळं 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 वाटतं ना ते, थोडंसं डेली यूजला पाहिजे होतं.
हा, पूजाला आहे ना चेंज करायचंय मंगळसूत्र.
चेंज करायचं होतं.
मंगळसूत्र नाही, फक्त हे मिनी गंठन बघायचंय.
हे काळे मणी नको, जास्त जास्त झाले ते काळे मणी.
तिथं चाललं होतं, बघून येऊ बघून येऊ. चला, पूजासाठी काहीतरी घ्यायला आलोय आम्ही इथे ज्वेलर्समध्ये.
हा, माझ्या पूजीसारखीच आहे.
तुझ्यासारखीच डिझाईन आहे, छान आहे. आणि ही पण छान आहे.
ती पण छान आहे, पण ही माझ्या लग्नाची पोत अशीच आहे ना.
पूजाला आहे ना मिनी गंठन बघायचं होतं. बऱ्याच ताई बोलल्या की पूजाला आहे ना छोटंसं नाजूक असं मिनी गंठन घ्या, म्हणून आम्ही आज इथे बघायला आलो. तर खूप छान छान मस्त डिझाईन होत्या इथे, तर त्या बघत होतो. पण सध्या आता सोन्याचे भाव आहे ना खूप जास्त झालेले. 22 कॅरेट सोनं 90 ते 91 हजारापर्यंत आणि 24 कॅरेट सोनं 98 हजारापर्यंत गेलेलं आहे. 2-3 महिन्यातच खूप म्हणजे खूप बाजार वाढलेले आहे सोन्याचे. तर इकडे आम्ही ना 1 ग्रॅमची ज्वेलरी असते ना, म्हणजे सोन्याची पॉलिश असते फक्त, यांना 1 ग्रॅम सोनं पण नसतं त्यामध्ये, ते ट्राय करत होतो. तर म्हटलं चला माझ्यासाठी पण एखादी बघू, तर ही मला आवडली. लाल आणि हिरव्या कलरचे त्यामध्ये ना मणी होते. तर मी त्यांना विचारलं कितीला आहे, तर 3800 रुपये सांगितले त्यांनी. त्याला पण फक्त सोन्याची पॉलिश होती, तुम्हाला दाखवली मी. थोडीशी स्टायलिश वाटत होती, पण त्यामध्ये ना काळा मणीच नव्हता, म्हणून मग मी पुन्हा ठेवून दिली. पण मला खूप आवडली होती. अशी थोडी डिझायनर साडीवर पण आपण वापरू शकतो.
इथं जर वाटा टाकला.
दाखव ना, थोडंसं मोठं झालंय ना गंठन.
थोडंच मोठं झालंय.
हां, पॅन्डलमुळं ते जास्त खाली आलंय पूजा. तू हे मंगळसूत्र यामध्ये टाकले ना तर मग ते थोडं वरती होईल.
पॅन्डलमुळे. पण त्याची याला जास्त चमक आहे, चमक कमी झाली थोडी.
मग नवीन आहे ना ते. अगं मग हे नवीन आहे, ते थोडंसं वापरलेलं आहे, थोडाफार फरक दिसणार आहे का गं?
मग बरोबर आहे.
फक्त साईज मोठी झाली, थोडी छोटी पाहिजे. इथं आम्हाला त्यांनी ना खूप छान छान मिनी गंठन दाखवलं, हे पण आवडलं आम्हाला. पण त्यामध्ये मंगळसूत्र नव्हतं, तर तिला आम्ही सांगितलं की मंगळसूत्र असलेलं दाखव. तर हे बघितलं, पण याची चैन आहे ना खूपच नाजूक होती, पटकन तुटेल अशी. त्यामुळे मग अजून एक दोन ट्राय करत होतो आम्ही. पूजाने एक घालून बघितलं तर ते तर तिला खूप आवडलं. ती बोलत होती हे खूप भारी वाटतंय, पण त्यामध्ये ना मंगळसूत्र नव्हतं, डायमंड होता. तर म्हटलं नको, घरातले परत बोलतील, मंगळसूत्र असलेलीच घाल, सुवासिनींच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असलं पाहिजे. म्हणून मग मी तिला दुसरं बघायला लावलं, पण तिला हे खूप आवडलं होतं. आताच्या मुलींना कसं नवीन नवीन घालायला आवडतं, शॉर्ट मिनी गंठन, म्हणून ती बघते. आणि ऋतू पण जवळपासच जॉब करत होती, तर तिला आम्ही कॉल केला, कारण तिची जॉब सुटण्याची वेळ झालेली होती. म्हणून आम्ही तिला बोललो की इकडे ये शॉपमध्ये, तर ती पण आली होती.
बापरे, गळा डायरेक्ट भरेल वाटतोय मम्मी.
9 तोळ्याचं गंठन, 9 तोळ्यामध्ये येईल एवढं. हं?
जास्त लागेल का? एक तोळा दिसत नाही.
मम्मी लय छान दिसतंय पण.
कशी दिसते?
छान दिसतंय.
मला शोभते का?
तुला खरंच शोभतंय. तुझ्या पर्सनॅलिटीला शोभतंय, आम्हाला नाही शोभणार बाई.
बापरे, कुठं जाईल ते?
सोन्याची नाही आहे, 1 ग्रॅम सोन्याची आहे, पण सोन्याची घ्यायला खूप पैसे लागतील, म्हणून म्हटलं हीच बघू, ट्राय करू.
10 लाख रुपये लागतील, 10 लाख.
ए खरं सांग कशी किती लागल
ए लय सुंदर दिसतीये.
बघ ना.
ए मम्मी खरंच खूप छान दिसतीये बरं का.
5200.
5200. छान आहे. पूजाला आहे ना बांगड्या पण आवडल्या इथे. तर ह्या बांगड्या आहे ना सोन्याच्या नाही आहे, सोन्याची पॉलिश असलेल्या आहे. तर ती बघते बांगड्यासारख्या म्हणजे दिसणाऱ्या कडा बांगड्या आहे, तर तिला त्या खूप आवडल्या, तर त्या पण तिने ट्राय केल्या. आणि त्यानंतर बऱ्याचशा वस्तू त्यांनी बघितल्या इथे. ऋतू पूजा एक एक बघतच होती. पूजाला आहे ना सोनं घ्यायला फार आवडतं आणि घालायला पण आवडतं. आम्ही आता घरी आलो आहे आणि चाललोय पुन्हा बाहेर
माझी तुम्हाला माहिती ना, भारतीकडे आम्ही दरवेळेस जात असतो. माझी मेकअपवाली माझी मैत्रीण पण आहे ती, आणि तिच्या मुलीचा बड्डे आहे 5वा, 5 वर्षाची झाली ती.
पार्लरमध्ये.
तर आता त्या बड्डेच्या सेलिब्रेशनसाठी आम्ही चाललो आहे. तिथे सकाळीच इन्व्हिटेशन आलं होतं आणि मी कालचाच ड्रेस घातलेला आहे, कारण म्हटलं आता 15 मिनिटासाठी परत नवीन ड्रेस काढायचा तर तोच घालू.
मी साडी नेसली दुसरी.
हां हां, तर चला आता तुम्ही पण आमच्यासोबत
चला हां, वाजले बघा किती. 8ला घरी आलो होतो आम्ही ज्वेलर्सच्या शॉपमधून, पण थोडंसं घरातलं आवरलं आणि आता पुन्हा चाललोय.
चला.
चला. बड्डेला जाता जाता रस्त्यामध्ये ना रिलायन्स मॉल दिसलं, तर आम्ही ना तिथे गेलो. मग म्हटलं चला छोटीशी मुलगी तर तिला काहीतरी घेऊ, आणि बड्डेच्या ठिकाणी आलो. भारतीला तुम्ही सर्वजण ओळखतात, पूजाचे सर्व काही लग्नाचे मेकअप तिनेच केलेले आहे. खूप छान मेकअप आर्टिस्ट आहे ती. आणि तिची छोटीशी मुलगी आहे ना रोज माझे व्हिडिओ बघते, तिला खूप आवडतात व्हिडिओ बघायला. तर तिने मला बघितलं ना तिला खूप आनंद झाला. मला बोलती की मावशी जाऊ नका बरं का, थांबा. तर मग आम्ही थांबलो तिथे जरा वेळ. केक कापून झालेला होता. बड्डे सेलिब्रेशन पण खूप मस्त झालं होतं. मोठाच बड्डे केलेला होता त्यांनी. पूजाने ऋतूने पण तिच्यासाठी खाऊ घेतलेला होता, त्यांनी पण दिला आणि त्यांनी पण फोटो वगैरे काढले तिच्यासोबत. त्यानंतर मग जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला. बाजूलाच जेवणाची टेबलं लावलेली होती, तर तिथे आम्ही जेवायला गेलो. स्वयंपाक पण मस्त केलेला होता. झोपले का?
झोपले बाई, पडली आत्ताशी, दमली मी पण.
दमली?
मग
आम्ही ना बड्डेवरून घरी आलो, मिस्टरांसाठी स्वयंपाक बनवला, त्यानंतर घरातली कामं आवरली, व्हिडिओ काही शूट केला नाही पुढचा. आणि आम्ही आज काय काय शॉपिंग केली ज्वेलर्सच्या शॉपमध्ये ती उद्या सकाळी तुम्हाला दाखवते फ्रेशमध्ये. आता मी पण झोपून घेणार आहे, थोडासा व्हिडिओ एडिट करते. चला, बाय बाय, गुड नाईट.